अर्थसंकल्पाचे मुख्य उद्देश आणि ठळक मुद्दे. विकासाचे इंजिन. सरकारने कृषी, MSME, गुंतवणूक आणि निर्यात या चार क्षेत्रांना विकासाचे मुख्य इंजिन मानले आहे. आर्थिक धोरणे. जीडीपीच्या 4.4% वित्तीय तूट आणि बाजारातील कर्जाचा अंदाज यासारख्या वित्तीय मापदंडांवर लक्ष द्या. कर व्यवस्था. नवीन कर प्रणालीतील बदलांचा अभ्यास करा. उदा. पगारदार वर्गासाठी वार्षिक 12.75 लाख रुपयांपर्यंत कोणताही प्राप्तिकर नाही किंवा नवीन कर स्लॅब आणि दर. पायाभूत सुविधा. रेल्वे, रस्ते आणि इतर पायाभूत सुविधांसाठीच्या तरतुदींवर लक्ष केंद्रित करा. तसेच जलजीवन मिशन, प्रधानमंत्री आवास योजना यांसारख्या योजनांना मिळालेल्या निधीची माहिती घ्या. कृषी आणि ग्रामीण विकास. शेतकऱ्यांसाठीच्या योजना, जसे की किसान क्रेडिट कार्ड, तसेच ग्रामीण पायाभूत सुविधा आणि दुग्ध व्यवसायाला प्रोत्साहन देणाऱ्या तरतुदी महत्त्वाच्या आहेत. सामाजिक क्षेत्र. आरोग्य, शिक्षण आणि महिलांसाठीच्या योजनांवरील तरतुदी लक्षात ठेवा. वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये नवीन जागांची निर्मिती किंवा कॅन्सर डे केअर सेंटर्सची स्थापना यासारख्या घोषणांचा अभ्यास करा. विकासाचे इंजिन म्हणजे अर्थव्यवस्थेच्या वाढीला चालना देणारे महत्त्वाचे क्षेत्र किंवा घटक. ज्याप्रमाणे गाडीला पुढे जाण्यासाठी इंजिनची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी काही प्रमुख क्षेत्रांना विकासाचे इंजिन मानले जाते. अर्थसंकल्प 2025 ते 26 मध्ये सरकारने चार प्रमुख क्षेत्रांना विकासाचे इंजिन म्हणून घोषित केले आहे. कृषी, ॲग्रिकल्चर. कृषी क्षेत्र हे भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. ग्रामीण भागातील रोजगार आणि उत्पन्न वाढीसाठी कृषी क्षेत्राची प्रगती अत्यंत आवश्यक आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, MSMEs हे उद्योग मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण करतात आणि देशाच्या औद्योगिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट. देशांतर्गत आणि परदेशी गुंतवणुकीमुळे नवीन उद्योग येतात, पायाभूत सुविधांचा विकास होतो आणि रोजगार वाढतो. निर्यात, एक्सपोर्ट्स. निर्यातीमुळे परकीय चलन मिळते, देशांतर्गत उद्योगांना जागतिक बाजारपेठ मिळते आणि आर्थिक वाढ होते. या चार क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करून सरकार देशाच्या आर्थिक विकासाला गती देऊ इच्छिते. या क्षेत्रांमध्ये होणारी वाढ थेट रोजगार निर्मिती, उत्पन्न वाढ आणि एकूणच आर्थिक प्रगतीला हातभार लावते.